नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. बघा आम्ही काय बनवत आहोत आज. सुषमा, काय आहे हे वाला?
आलू चिप्स.
आलू चिप्स. बघा मित्रांनो, आणि तुमच्याकडे पण बनवता का सांगा. आमच्याकडं तर आम्ही असे बनवतो. आणि सांग बरं सुषमा, रेसिपी कशी काय आहे ते? हां, रेसिपी सांग ना, कशी काय येतं, कशी काय सुरुवातीपासून.
आलू चिप्स.
जोरानं बोल ना.
आलू किसायचे, मग चिप्स पाडायचे, त्याच्यात थोडी तुरटी टाकायची, पाणी ठेवायचं गरम, त्याच्यामध्ये तुरटी आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, आणि मग असे वाळू घालायचे काढून पाण्यातून.
हां. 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 वाळू घालायचे. मग पण हे उकडा लागले ना आपल्याला.
हो, ठीक आहे.
हां, उकडा लागले मित्रांनो आता. आणि असे मग वर उन्हात आणून यांना सुकवा लागते. तर मित्रांनो तुम्हीच सांगा कसे काय बनवते. तर आमच्याकडे तर असे बनवते. आणि सांगा आम्हाला कसे काय बनवते कमेंटद्वारे.
ठीक ठीक.
छान याच्यात मीठ टाकून नका, टेस्ट पण मस्त छान येते मित्रांनो. मग छान वाटते खायला. पण असे सिंगल सिंगल आहे ना का, असं अलग अलग टाका लागते, नाही तर ते चिपकले गेले तर पूर्ण मग छान नाही होत.
हम्म.
तर आणि मित्रांनो आमच्या पेजला, यूट्यूब चॅनलला प्लीज मित्रांनो सबस्क्रायबर करा. आणि खूप वर्षापासून आम्ही मेहनत करून राहिलो, तर आमची व्हिडिओ आवडीनं बघा आणि सांगा आमची व्हिडिओ कशी राहते. तर आणि कसं आम्ही कंटिन्यू तर टाकत नाही मित्रांनो, पण आमचा प्रयत्न राहते की कंटिन्यू टाकायचं, पण आम्ही तेवढे करू शकत नाही मित्रांनो. आणि आमची आत्ता मुलगी पण डॅन्सर जी आहे ती डॅन्सची व्हिडिओ टाकते, ती पण आत्ता स्पेशल मामाच्या गावाला म्हणून उन्हाळ्याच्या सुट्ट्या करताना जाऊ ना मित्रांनो. तर आम्ही बघा आता मस्त छान चिप्स बनवत आहोत. मित्रांनो आम्हाला सपोर्ट करा आणि आमचे सबस्क्रायबर आणि फॉलोअर्स आणि वाढवा मित्रांनो. तर धन्यवाद. कमेंटद्वारे कळवा की तुमच्याकडे चिप्स कसे का बनवते. तर आमच्याकडं तर बघा हे आत्ता भिज म्हणजे उकडून आणलेले आहे आणि इतर आता असे टाकायचे आहे आपल्या मित्रांनो.